नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल चोवीस घडामोडी. सोलापुरात स्पा अँड मसाज पार्लरमध्ये सुरू होता वेश्या व्यवसाय, पोलिसांनी धाड टाकून केली कारवाई. मिझोराम, नागालॅण्डच्या तीन मुलींसह तब्बल दहा जण ताब्यात. अहमदनगर औरंगाबाद महामार्गावर भीषण अपघात, पाच जण जागीच ठार. विनामास्क फिरणाऱ्यावर सोलापुरात दोन हजार रुपये दंड, प्रशासनाकडून नियमांची कडक अंमलबजावणी सुरू. डोणगाव लस मृत्यू प्रकरण, अधिकाऱ्यांवर कारवाईपेक्षा मयत बालकाच्या कुटुंबाला आर्थिक मदतीची जास्त गरज. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन पस्तीस रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली चाळीस हजार दोनशे एकोणचाळीस. सोलापूर शहरात नवीन तेहतीस रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली बारा हजार दोनशे सतरा. तरुणांनी सदाचारानं आत्मनिर्भरतेकडे वाटचाल केल्यास नवभारताची निर्मिती, राज्यपाल भगतसिंह कोश्यारी. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पंचाहत्तर ग्रामपंचायतीचे चिठ्ठीद्वारे आरक्षण सोडत संपन्न. महावितरणच्या कर्मचाऱ्यांना मारहाण किंवा कार्यालयाची तोडफोड झाल्यास फौजदारी कारवाई. विद्यापीठात पार पडला ऑनलाईन दीक्षांत सोहळा, जीवनगौरव पुरस्कार बार्शीतील डॉक्टर बबन यादव यांना प्रदान. कृपा करा कठोर निर्णय घेण्याची वेळ येऊ देऊ नका, अजित पवारांचं जनतेला कळकळीचं आवाहन. पूजा चव्हाण आत्महत्या, पोलीस नीट तपास करत नाहीत, चित्रा वाघ यांचा आरोप. खळबळजनक, खासदार मोहन डेलकर यांची मुंबईतील हॉटेलमध्ये आत्महत्या. महाविद्यालय बंद करण्याचा निर्णय कुलगुरू जिल्हाधिकाऱ्यांच्या हाती, उदय सामंत. मुंबई पुण्यानंतर आता नागपुरातही निर्बंध लागू, शाळा व मंगल कार्यालय बंद. सातारा जिल्ह्यात महामार्ग वगळता रात्री अकरा ते सकाळी सहा पर्यंत संचारबंदी. पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना रोखण्यासाठी त्रिस्तरीय नाकेबंदीला सुरुवात. पुदुच्चेरीमधील काँग्रेसचं सरकार अडचणीत, मुख्यमंत्री नारायणसामी बहुमत चाचणीत अपयशी. राहुल गांधींमुळे पुदुच्चेरीमधील काँग्रेस सरकार पडलं, भाजपा नेते अजित मलविया यांचा टोला. काँग्रेसमुळे वाण नाही पण गुण राऊतांना नक्की लागला, अतुल भातखळकर. छगन भुजबळांना कोरोना, शरद पवारांचे एक मार्चपर्यंत सर्व सार्वजनिक कार्यक्रम रद्द. महाराष्ट्रातून कर्नाटकात जाणाऱ्या प्रवाशांना कर्नाटक सरकारची प्रवेश बंदी. प्रत्येक तालुक्यात अनुदानित महाविद्यालयासाठी प्रयत्न करू, शरद पवार. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.